पिंपरी चिंचवड शहरातील चिखली मोशी परिसरातील रिव्हर रेसिडेन्सी सोसायटीच्या मागे इंद्रायणी नदीच्या ब्ल्यू लाईनमध्ये उभारण्यात आलेल्या 21 अनधिकृत बंगल्यांवर आता सुप्रीम कोर्टाने महानगरपालिकेला कारवाई करण्याचे आदेश दिलेत. गेल्या अनेक महिन्यांपासून वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या पिंपरी चिंचवड शहरातील या 21 अनधिकृत बंगल्यांवर आता पिंपरी चिंचवड महानगरपालिका कारवाई करणार आहे. याआधी देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने या ब्ल्यू लाईनमध्ये उभारण्यात आलेल्या 21 बंगल्यांवर कारवाई केली असता त्या ठिकाणी राहणाऱ्या स्थानिक नागरिकांनी थेट सुप्रीम कोर्ट गाठले व या कारवाईवर स्थगिती आणली. त्या अनुषंगाने मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची बाजू घेत या बंगल्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. नेमकं काय आहे प्रकरण याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी.
काही महिन्यांपूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पिंपरी चिंचवड शहरातील मोशी चिखली परिसरातील वाहणाऱ्या इंद्रायणी नदीच्या काठी असलेल्या बेकायदेशीर 21 बंगल्यांवर जे आहे त्यांच्याकडून कारवाई करण्यात आली होती. मात्र त्यानंतर जे आहे आपण पाहू शकतो की ह्या ठिकाणी जे राहणारे रहिवासी आहेत, या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहेत, ह्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आज सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आहे आणि जर आपण पाहिलं तर सुप्रीम कोर्टाने जे आहे ह्या ठिकाणचे जे जमीनधारक आहेत, ज्या ठिकाणचे जे बंगलेधारक आहेत त्यांना फटकारलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जे आहे पालिकेला आता आदेश देण्यात आलेत की जी कारवाई महानगरपालिका करणार होती या बंगल्यांवर त्यांनी ती कायम ठेवावी. आपण पाहू शकतो, आपण त्याच ठिकाणी आता आहोत. मोशीतील हा जो सगळा परिसर आहे, इंद्रायणी नदी काठचा परिसर आहे, ह्या ठिकाणी प्लॉटिंग करण्यात आली होती आणि ज्यामध्ये 21 बंगले जे आहेत ते उभारण्यात आले होते. पालिकेने या ठिकाणी सर्वे केला होता, त्यामध्ये असं नमूद झाले की हे 21 बंगले बेकायदेशीर आहेत. आता जे आहे सुप्रीम कोर्टाने पालिकेला यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर इथूनच 100 मीटरच्या अंतरावर जे आहे इंद्रायणी नदी वाहते आणि त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर हा संपूर्ण जो पट्टा आहे तो ब्लू लाईन आहे. अशातच जर आपण पाहिलं तर जर ब्लू लाईनमध्ये जर हे बांधकाम होत असेल तर इतके दिवस महानगरपालिकेने ह्यांच्यावर कारवाई का नाही केली असा प्रश्न देखील आता समाज माध्यमातून विचारण्यात येतोय. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आता पिंपरी चिंचवड महानगरपालिका ॲक्शन मोडवर आली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त या संदर्भात आता काय निर्णय घेतात हे देखील पाहण्याचं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण ह्या ठिकाणी राहणाऱ्या स्थानिक नागरिकांशी देखील बातचीत करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी कॅमेरासमोर येण्यास नकार दिला आहे. एकंदरीत जर हा प्रकार पाहिला तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत हद्दी अंतर्गत जे आहे अनेक अनधिकृत बांधकाम आपल्याला पाहायला मिळत आहे. पण त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आज सुप्रीम कोर्टाने या मोशी परिसरातील इंद्रायणी नदी काठच्या जे बेकायदेशीर या ठिकाणी प्लॉटिंग झालेले, जे बेकायदेशीर या ठिकाणी बंगले उभारण्यात आले त्यांना या ठिकाणी फटकारण्यात आले. आपण जर पाहिलं तर सुप्रीम कोर्टाने जे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला जे आहे त्या प्रॉपर्टीवर जे आहे अतिक्रमण जे झालेलं आहे त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. नेमकं काय प्रकरण जाणून घेऊया. आपल्यासोबत शहर अभियंता आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत जर हा प्रकरण पाहिलं तर काही महिन्यांपूर्वी महानगरपालिकेत तिथं कारवाईसाठी गेली असता त्या ठिकाणी स्टे आला, सुप्रीम कोर्टात हा विषय गेला, आज निर्णय आलेला आहे, काय सांगाल?
हा जो मॅटर आहे तो चिखली सर्वे नंबर 90 मधला आहे, स्पेसिफिक ब्ल्यू लाईनमधला, निळ्या पूररेषेतली बांधकामं आहेत. त्यांनी ज्यावेळी बांधकामं सुरू केली त्यावेळी महानगरपालिकेने त्यांना नोटिसा दिलेल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी काम थांबवायला हवं होतं, परंतु त्यांनी तशा प्रकारची कारवाई नाही केली. नंतर हे मॅटर NGTमध्ये गेलं. NGTनं विस्तृत सुनवाई हिअरिंग घेतलं त्याच्यावर आणि हिअरिंग घेऊन ऑर्डर पास केली की त्यांची ती एक तर बांधकामं जी ब्लू लाईनमध्ये आहेत ती पाडून टाकावीत आणि त्यांच्याकडून 5 कोटी रुपये प्रपोर्शनेट त्यांच्या प्लॉट एरियाच्या EDC म्हणजे एन्व्हायरमेंट डॅमेज चार्जेस वसूल करावे. त्याच्या अगेन्स्ट ते सुप्रीम कोर्टात गेलेले होते, पण सुप्रीम कोर्टाने त्यांचं जे दावा आहे किंवा ज्यांचं अपील आहे ते फेटाळून लावलेलं आहे.
सर, एकंदरीत जर आपण पाहिलं तर हे ब्लू लाईन मधलं कन्स्ट्रक्शन होतं. समाज माध्यमातून पालिकेवर आरोप करण्यात येतात, जर या ठिकाणी बांधकाम केलं होतं तर आधी यावर कारवाई का नव्हती केली?
नाही, ऑलरेडी कसं त्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या होत्या. ज्यावेळी बांधकामं सुरू झाली त्याच वेळेस त्यांना बांधकामांना नोटिसा दिलेल्या होत्या. त्यामुळे त्यांनी ते बांधकामं थांबवायला पाहिजे होती खरं तर, परंतु त्यांनी त्या नोटिसीला हे न विचारता त्यांनी ती पूर्ण केली.
सुप्रीम कोर्टाने जे आता आदेश दिलेत की महानगरपालिकेच्या हातात हा प्रकरण आहे, कशा पद्धतीने ह्याच्यावर कारवाई करण्यात येईल? जे तुम्ही नोटीस त्या ठिकाणच्या प्लॉट धारकांना, जे बंगलेधारक आहे त्यांना देणार आहात, त्याच्यात काय नमूद करण्यात येणार आहे?
नाही, त्याच्यात त्यांचं म्हणणं काय असेल की आम्ही त्यांचं NGTच्या आदेशाप्रमाणे ते डिमॉलिश करणार आहोत आणि त्यांच्याकडून 5 कोटी रुपये वसूल करणार आहोत. या बाबतीत त्यांचं काय म्हणणं त्यांना सादर करायचं असेल तर आम्ही त्यांना एक संधी देतोय. तर त्यांना फक्त एवढंच नमूद केलं जाईल की तुमचं काय म्हणणं असेल ते आमच्यासमोर सादर करा.
म्हणजे कारवाई जी आहे ती 100% होणार?
100% होणार.
तर आपल्यासोबत शहर अभियंता मकरंद निकम सर होते. त्यांच्या म्हणण्यानुसार जर आपण पाहिलं तर सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट निर्देश आहे की ती जागा जी आहे ती अनधिकृत आहे, त्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. मात्र पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून कारवाईच्या आधी जे आहे त्याच ठिकाणच्या स्थानिक नागरिकांना नोटीस देण्यात येणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.